नमस्कार प्रेक्षक, News सह्याद्रीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागील काही दिवसांपासून जुन्नर नगरपरिषदेची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये अजित पवार राष्ट्रवादी पक्षाने ही निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेऊन सर्वच्या सर्व वीस जागांवर आपले उमेदवार उभे केलेले आहे. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके हे पहिल्यापासूनच जुन्नर शहरामध्ये येऊन प्रत्येक प्रभागामध्ये रॅली काढून उमेदवारांचा उत्साह वाढवत होते. यातच त्यांनी प्रचारात चांगली आघाडी घेतल्याचे चित्र निर्माण झालं होतं. परंतु आता मतदानाला अवघे काही तास उरलेले असताना शिवसेनेचे उमेदवार सुजाता मधुकर काजळे यांनी सर्वच प्रभागांमध्ये मोठमोठ्या रॅली काढून प्रचारामध्ये चांगली आघाडी घेतल्याचे चित्र निर्माण झाले आहे. त्यामुळे काहीशी पिछाडीवर असलेली शिवसेना आता बाळसं धरताना दिसत आहे. निवडणूक अटीतटीची होणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. त्यातच उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांची सभा होणार असल्यानं शिवसैनिकांचा उत्साह हा अधिक वाढलेला पाहावयास मिळत आहे.
आमदार सुरेशदादा यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या सर्वांच्या विश्वासाच्या जोरावरती आम्ही निवडणुकीला सामोरे.